मृत्यू आला आणि फक्त दुपट्टा घेऊन गेला, असं भलतंच काहीतरी घडलेलं आहे सोशल मीडियावरती. ते पाहिल्यानंतर तुम्ही देखील थक्क झाल्याशिवाय राहणार नाही. सोशल मीडियावरती अपघातांचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. सध्या एका अशा अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर हृदयाची धडधड आपोआपच वाढून जाते. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता की एक महिला रस्त्याने चालताना दिसते. तिला साधी कल्पना नसते की पुढे आपल्या मोठं भलं मोठं संकट आपल्या जवळून जाणार आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, ही महिला रस्त्यावरून जात असताना एक चारचाकी भर वेगाने येते आणि त्या महिलेच्या बाजूने जात पुढे जाऊन एका रस्त्यावर उलटी पडते. यावेळी ही गाडी महिलेच्या जवळून जाते तेव्हा तिला मात्र काहीच होत नाही, तर फक्त दुपट्टा या गाडीचा ओढला जातो. भरधाव वेगाने येणारी कार तिचा दुपट्टा सोबत घेऊन रस्त्यावर आदळते आणि पलटी होते. तिचं नशीबच चांगलं होतं. खरं तर हा क्षण असा आहे की हृदयाची धडधड ही आपोआपच वाढू शकते. या घटनेबाबत सोशल मीडियावरती लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील व्यक्त करत आहेत. फायनल डेस्टिनेशन चित्रपटाचं सीन म्हणत आहेत, तर काही जण हा केवळ नशिबाचा खेळ मानत आहेत. ही घटना केव्हा आणि कुठे घडली याबाबत सध्या कोणती अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र व्हिडिओतील अपघाताचा हा थरार पाहून अनेकांचे हृदय काही वेळासाठी तरी मात्र सुन्न झाल्याचं पाहायला मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.